हॅलो एव्हरीवन, तर आज आपण बघणार आहे विदर्भ स्पेशलमध्ये स्पेशल अशा मुखवासची recipe. खमंग जेवण झाल्यानंतर अन्न पचवण्यासाठी आपल्याला आवश्यकता असते मुखवासाची. ज्यांना ज्यांना जेवण झाल्यानंतर मुखवास खाण्याची सवय असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी एकदम असं खास आहे. मुखवासासाठी लागणारे इन्ग्रेडियंट्स इम्पॉर्टंट सांगण्याची काहीही आवश्यकता नाही, जवळपास सगळ्यांना माहीत आहे ते किती इम्पॉर्टंट आणि हेल्दी आहे. तर आपण काय केलं, वेगवेगळे इन्ग्रेडियंट्स घेतले, वेगवेगळ्या ताटामध्ये त्याला सुकवायला ठेवलं आहे उन्हामध्ये. नंतर आपण दोन वाट्या घेतल्या, त्यामध्ये टाकला हळद आणि मीठ, त्यामध्ये पाणी टाकून त्याचं करून घेतलं आहे लिक्विड. एका ताटामध्ये घेतली आहे सोप आणि त्याला आपण हळद आणि मिठाचं पाणी लावून घेणार आहे आणि ओली हळद आहे आपण घरामध्ये पंख्यामध्ये त्याला सुकवून घेणार आहे. बघा, एक दिवस आपल्याला पूर्ण सुकवायची आहे. आणि बघा, ओवा घेतलेला आहे, त्याला आपण मस्त पाण्याने धुवून घेतलेला आहे. काय करायचं आहे, गंजामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये ओवा टाकायचा आहे आणि चाळणीने वरवरचा ओवा आपल्याला काढून घ्यायचा आहे. यामुळे काय होते, जर बारीक काही खडे राहिले असेल तर ते निघून जाते. हे आहे चिकन सुपारी. आता आपण याला काय करणार आहे, मस्तपैकी अडकीत त्यावर तुकडे पाडून घेणार आहे, कट्स करून घेणार आहे. तुम्हाला वाटतं तुम्ही मिक्सरमधून पण जाडसर अशी फिरवून घेऊ शकता. चिकन सुपारीने पण अन्न व्यवस्थित पचलं जाते आणि खायला पण खूप टेस्टी अशी लागते. मग आपला छान असं ओवा सुकलेला आहे. आता काय करणार आहे, पॅनमध्ये ओवा घेणार आहे आणि मंद आचेवर त्याला मस्तपैकी आपण खमंग असं भाजून घेणार आहे. ओवा भाजताना इतका सुंदर स्मेल दरवळतो आणि हा स्मेल इतका इम्पॉर्टंट आहे ना, जर तुम्हाला सर्दी खोकला झाला असेल तर तव्यावर तुम्ही कच्चा ओवा टाकून त्याचा स्मेल घेतला तर आपल्याला सर्दी खोकलामध्ये आराम पडतो. ओवा झाल्यानंतर त्यामध्ये टाकणार आहे आपण चिकन सुपारीचे तुकडे आणि त्याला आपण पण छान भाजून घेणार आहे. यामुळे काय होते, चिकन सुपारी एकदम अशी क्रंची होते बघा. आणि ओवा भाजल्यानंतर आपण त्याला एका ताटामध्ये काढून घेणार आहे. त्याच पॅनमध्ये घेणार आहे आपण सोप आणि त्याला आपण मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायची आहे. कंटिन्युअसली आपल्याला हलवत राहायचं, नंतर सोप जळू शकते. सोप झाल्यानंतर आपण त्याच पॅनमध्ये टाकणार आहे जवस. जवसला पण आपण मस्तपैकी भाजून घेणार आहे. हे जवस भाजताना थोडी काळजी घ्यायची आहे, कारण तडतड उडते आणि त्या चटका खूप जोरात लागतो, मला लागला होता. आणि आपण त्याच पॅनमध्ये आपण तीळ पण भाजून घेणार आहे, खमंग असं भाजून घेणार आहे बघा. एकदा तुम्ही हे मुखवास नक्की ट्राय करून बघा, खूप टेस्टी आणि हेल्दी आहे. बघा, तीळ पण आपली छान अशी भाजून झालेली आहे. आपण त्याला पण त्या ताटामध्ये काढून घेणार आहे. सर्व इन्ग्रेडियंट्स गरम गरमच आपण मस्त एकजीव करून घेणार आहे. जर सुपारी थोडी कच्ची राहिली असेल तर ती पण छान अशी भाजली जाते गरमावटणी. बघा, अशा पद्धतीने बघा किती कलरफुल असं मुखवास आपला तयार झालेला आहे. सुपारी पण मस्त क्रंची होते आणि खायला एकदम टेस्टी अशी लागते बघा. छान असं मुखवास आपला तयार झालेला आहे. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन नवीन रेसिपींसोबत. Bye bye.